नमस्कार, मी डॉ.अमित उर्फ आम्रपाली मोहिते, आपल्या सर्वांची सप्तरंगी आई. माझा जन्म 13 ताडीवाला रोड, मारुती मंदिर, पुणे या ठिकाणी झाला. घरामध्ये 18 विश्व दारिद्र्य आणि दोन बहिणीनंतरनं बायोलॉजिकल झालेला मुलगा म्हणजे मी. शरीराने जरी मी मुलगा असे होतो तरी देखील मी मनाने स्त्रीच होते. लहानपणापासून घरामध्ये म्हणजे खाण्यात वडील कधी लक्ष देत नव्हते. घरामध्ये जेवण लागतंय किंवा म्हणजे काय शिक्षण कितवीला आहे, वह्या लागतात, पुस्तकं लागतात, काय म्हणजे शालेय साहित्य लागत असेल, याकडे त्यांनी कधी लक्ष दिलंच नाही. सर्व कुटुंबाची सर्व जबाबदारी आई पार पाडत असे.
आई काम करायची.
आई काम करायची बंगल्यामध्ये. आई बंगल्यामध्ये काम करून आमच्या तिन्ही भावंडांचं ती पोषण करायची. आणि मी I think मी पाचवीमध्ये असताना वडील दारूच्या व्यसनामुळं ते एक्सपायर झाले. त्यानंतर आईने सर्वस्व जबाबदारी स्वीकारली. आणि आपल्या भारतीय कुटुंबामध्ये म्हणजे महाराष्ट्रीयन कुटुंबामध्ये असं हे असतं की प्रथा आहे की जेव्हा वडील वारतात, एक्सपायर्ड होतात, त्यानंतर घरातल्या मुलांचं मुलींचं वय लग्न एक वर्षाच्या आतमध्ये करावं लागतं. मग त्यामुळं म्हणजे माझ्या जी मोठी बहीण होती, सर्वात मोठी बहीण, तर तिचं लग्न आमच्या सख्या नात्यामध्ये आत्याच्या मुलासोबत जमवलं गेलं. सुरुवातीला त्यांनी पैशाची काय अपेक्षा, हुंड्याची काय अपेक्षा केली नाही, पैशाची काय अपेक्षा केली नाही. पण जेव्हा लग्न झालं तर ज्या दिवशी लग्न झालं त्या दिवशी त्यांनी पैशाची अपेक्षा, हुंड्याची मागणी केली आणि आम्ही ते पैसे देऊ शकलो नाही. त्यामुळे ज्या दिवशी लग्न झालं ते संध्याकाळी माझ्या बहिणीला माझ्या घरी, आमच्या घरी परत पाठवण्यात आलं. मग बहिणीचे म्हणजे आता ताडीवाला रोड या परिसरामध्ये जिथे मी राहते आणि झोपडपट्टीमध्ये राहणं हे खूप वेदनादायक आणि त्रासदायक असतं. लोक खूप त्रास देतात आणि ज्या घरामध्ये एखाद्या पुरुषाने एखाद्या स्त्रीला सोडलंय किंवा जिथे एक मुलीला नांदली गेली नाहीये, तिला घरी सासरे माहेरी परत पाठवले गेलंय, तर लोक तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा असतो. तर लोक खूप टोमणे वगैरे द्यायचे, लोक अपमान करायचे. त्यानंतर मी जेव्हा होतील लहानपणी प्रत्येक मुलाला त्यांचं बालपण अनुभवता येतं, पण मला माझं बालपण कधी अनुभवता आलंच नाही. मुलं मला मी माझ्या बायकीपणामुळं, मी माझ्यामध्ये जे स्त्रीत्व असल्यामुळं किंवा मी जे हां, ते मला मला लोक म्हणजे हे करायचे, चिडवायचे, हिणवायचे.
चिडायचे, चिडवायचे,
परत मुलंही मला चिडवायचे. त्यामुळं त्या भीतीपोटी मी कधी मुलांमध्ये खेळायला जात नसे. शाळेमध्ये पण नाही का म्हणजे तिथंही मला असंच असायचं. शाळेत तर खूपच वेगळं म्हणजे परिस्थिती मला अनुभव जायला लागायचं. शाळेत म्हणजे म्हणतात ना, बाथरूमला जाण्यापासून माझा संघर्ष असायचा. की पाणी मी जास्त पेत नसायचे, कारण की लघवीला जावं लागू नये म्हणून.
जावं लागून.
आणि जरी लघवीला आली तर ती दाबून धरायचे. त्यामुळे मला मुतखड्याचा त्रास झाला होता. डॉक्टर
म्हणजे मुलांच्या टॉयलेटमध्ये जायचं का मुलींच्या टॉयलेटमध्ये जायचं, इथून पासून संघर्ष
मुलांच्या टॉयलेटमध्ये जायचं की मुलींच्या टॉयलेटमध्ये, तिथून पासून संघर्ष होता. आणि तिथं मला असं नाही का, जेव्हा अर्धी रिसेस असायची नाही का, अर्धी सुट्टी व्हायची जेवणाची, त्यावेळेस मी कधी लघवीला जायचे नाही, कारण की सगळे मुलं मुली असायचे. तर मी काय करायचे, तेव्हा तास असायचा सुरू, तेव्हाच मी नाही का लघवीला वगैरे जायचे, बाथरूमला वगैरे जायचे. तेव्हा पण कधी कधी मॅडम सोडायचे नाही, मग तेव्हा नाही का म्हणजे असंच लघवीला.
घेतलं होतं ना मुलगा म्हणूनच.
लहान बघा, तृतीयपंथी हे काय लगेच लगेच म्हणजे तुम्हाला कळकू येत नाही हे तृतीयपंथी आहे.
लगेच हा
जेव्हा आपण किशोरवयीनमध्ये येतो, जेव्हा मुलांना वाटतं की मी, मुलांचा कल मुलींकडे, मुलींचा कल मुलांकडे होतो.
मुलांकडे.
आणि तेव्हा आपल्याला वाटतं की तेव्हा म्हणजे ही फिलिंग्स येतात की तेव्हा मला कुठंतरी वाटलं की मी सगळ्यांपेक्षा कुठेतरी वेगळी आहे. आणि मला मुलांना जसं मुली आवडतात किंवा मुलींना मुलं आवडतात, मला मी मुलगा असून सुद्धा मला मुलगाच का आवडत, मुलंच का आवडतात.
मुलंच का आवडतात.
तर हा संघर्ष तिथून होता.
लहानपणी तुम्हालाही कळत नव्हतं की असं का होतंय मला.
नाही नाही, लहानपणी लहानपणी मला असं आवडायचं की मुलींमध्ये खेळायला आवडायचं, मुलींसारखं कपडे घालावीशी वाटायचे, टिकली लावूशी वाटायचे, परत बाहुली बाहुली नाही का खेळावीशी वाटायचं, परत आपलं हे खेळायचो आपण नाही का की जेवण बनवणं, भातुकलीचे खेळ खेळायला आवडायचे.
हा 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 मुलींचेच खेळ, हा मुलींचे खेळ खेळायला आवडायचे.
तर पण तेव्हा असं वाटलं नव्हतं की बाबा हे ह्याच्या पलीकडे पण काय असतं.
काय असं.
पण जेव्हा मला मुलं चिडवू लागले की बाबा तू छक्का आहे, तू हिजडा आहे, तू बायांवाणीच वागतो, मग तेव्हा मनाला कुठं तर वाईट वाटायचं.
हा
म्हणजे ते मला असं वाटायचं की हे मला असं का चिडवतात, मी वेगळी आहे का, माझ्यामध्ये काही कमीपणा आहे का.
तेव्हा संघर्ष चालू झाला तुमच्या आतल्या आतच.
तेव्हापासून माझा संघर्ष चालू. तुम्ही विचार करा, संघर्ष त्याला म्हणता येईल की आपण जेव्हा दुसऱ्याशी संघर्ष करतो, हा संघर्ष माझ्या स्वतःशी संघर्ष होता.
तुमचा स्वतःशीच संघर्ष चालू. तुम्हालाच कळत नव्हतं की माझ्यासोबत काय चाललं आणि कोणासोबत मन मोकळंही करता येत नव्हतं.
मलाही कळ माझ्यासोबत काय, मला कुणाशीही मन मोकळंही करता येत नव्हतं. घरी मी सांगू तर कशी की बाबा मला हा मुलगा चिडवतोय, मला तो छक्का म्हणतोय. मग घरी सांगितलं तर आई वडील, आई काय बोलेल किंवा त्यांचं रिएक्शन काय होईल.
काय
मग त्या आणि किंवा मला ते म्हणजे घरी सांगितलं, आई मला ओरडेल, तू असं का वागतेस, त्यामुळे मुलं तुला चिडवत असतील असं मला म्हणतील. त्यामुळे मी थोडंसं त्यांच्याकडं त्यांना सांगणं टाळत होते. त्याच्यानंतर मी 8वी 9वीत असताना आई मला प्रत्येक वेळेस सांगायची की बाबा तू जर स्वतःला पुढं करायचं असेल, आपली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आपल्याला जर बदलायची असेल तर तुला शिकावं लागेल, तर तू शिकल्या तर मग आपण आपली परिस्थिती बदलू. मग त्यामुळे मी लहानपणापासून एकच फोकस धरला होता की मला शिकायचं आहे. मग मी काय करायचे की जे पण लोक चिडवायचे, त्रास द्यायचे, अपमान करायचे, त्याच्याकडे मी दुर्लक्ष करायचे आणि माझा पूर्ण फोकस मी माझ्या शिक्षणाकडे ठेवला होता. त्यानंतर मी दहावीत असताना मग दहावीची बोर्डाची फीस भरायची होती आणि तेव्हा आईची तब्येत ठीक नव्हती, आई आजारी होती, तर ती फीस भरता आली म्हणजे भरायची होती, तर ती फीस कशी भरू या, त्यामुळे नंतर मग मी रात्रीच्या वेळेस इथं सकाळ पेपर मालकीने होती अगोदर नाही का, क्वीन्स गार्डन आयनॉक्स सिनेमा हॉलच्या इथे त्यांचा खूप मोठा कुत्र्यांचं असं एक आश्रम होतो वाटतं तिथे ते, तर तिथं त्या ठिकाणी मी जाऊन त्यांना कुत्र्यांना नाही का जेवण देणं, त्याच्यानंतर ना त्यांचं नाही का घाण शिष्टा वगैरे सगळं सगळं काढायचं मी हे केलं.
हा. सगळं काढणं.
आणि त्यानंतर ते पैसे जमा करून मग मी माझी 10वीची फीस भरली आणि त्याच्यानंतर 10वीच्या फीस भरून मी परीक्षांमध्ये मी डिस्टिंक्शनमध्ये पास झाले.
फीस भरली.
तर हे करता करता 10वीच्या परीक्षा करता करता आईची तब्येत आणखी बिघडली. आई जिथं काम करत होती अशीच इथं वाडिया कॉलेजच्या इथे केनॉट प्लेस म्हणून एक बिल्डिंग आहे, जे मॉल झाला होता नवीनच, तर त्या ठिकाणी आई कामाला होती. झाडू फरशीचं काम करायचे, बंगल्यात पण काम करायचे आणि तिथं पण काम करायचे. तर मग ते काम करता करता मग तिने काय केलं की तिची तब्येत ठीक नसल्यामुळे मला तिथं बोलवलं आणि तिने मला बोलवल्यानंतर मी तिथं साफसफाईचं काम केलं. ते काम केल्यानंतर ना मग असंच माझ्या आईचं माझं बोलणं चालू होतं. तर ते बोलणं एका साहेबांनी ऐकलं आणि त्यांनी मला म्हटले की तू आमच्या इथं काम करशील का, तू खूप छान बोलतो, तर आमच्या इथं टेलिकॉलिंगचं असं काम आहे, तर ते तू करशील का.
हा.
तर माझा कसं फोकस होता की मला शिकायचं होतं, तर मी पहिल्यांदा त्यांना म्हटलं की नाही, मी काम नाही करू शकत कारण की मला शिकायचं आहे.
शिकायचं.
मी जेव्हा शाळेत जायचे तर शाळेमध्ये पण मला कधी टिफिन नसायचा, तर आई काय करायची, आई जिथं बंगल्यामध्ये कामाला होती तर तिथं तिला ते जेवण द्यायचे, एक चपाती आणि भाजी. तर ती चपाती भाजी घेऊन आई मला यायची आणि तेच खाऊन मी माझा पूर्ण दिवस काढायचे. इतर मुलं वेगवेगळे खाणं खायचे, म्हणजे कोणी चॉकलेट आणायचं, बिस्किट आणायचं, जाम बॅटर आणायचं. मलाही असं वाटायचं, मलाही खूप वाटायचं की मीही ते खावं, पण परिस्थिती मला माहित होती की माझी जी आई आहे की इतकी संघर्ष करून मग आम्हाला वाढवत आहे आणि त्याच्यामध्ये मी तिच्याकडे वेगळा हट्ट करू शकत नव्हते.
कधी वाटायचं हो. कष्ट करून.
तर ते बाल मनाला कुठंतरी, ते बालमन कुठंतरी म्हणतात ना, एक मॅच्युअर झालं होतं.
हा मला.
परिस्थिती माणसाला समजूतदार बनवतं. तर मी मनाला समजूत घालायची नाही. मला किती आवडायचं, मला लहानपणी दूध खूप आवडायचं, मला पिऊशी वाटायचं, पण तेही मला कधी पेता आलं नाही.
ते कधीच मिळत नव्हतं.
तर मी म्हणायचे नाही का, मनाला समजूत घालून मग मी जे आहे त्याच्यामध्ये समाधान राहण्याचा मी प्रयत्न करायचे. मग त्यानंतर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की नाही का, 10वी नंतर ना मी जेव्हा मी आईची 10वीचे पेपर झाल्यानंतर मी आईला मदत करण्यासाठी गेल्यानंतर ना, तर सरांनी मला जेव्हा जॉबला बोलवलं तेव्हा मी त्यांना नकार दिला होता. त्यानंतर ना 15-20 दिवसांनी आईची तब्येत खूप खराब झाली, आईला काम व्हायला होत नव्हतं. मग त्यावेळेस मला जाणवलं की शिक्षण, या शिक्षणापेक्षा महत्वाचं आहे माझं जगणं.
महत्वाचं जगणं.
आणि हे दोन मूठभर पोट भरायसाठी एखाद्या स्त्रीला तिचे स्त्रीत्व पण दावणीला लावावं लागतं, एखाद्या व्यक्तीला वाईट कामही करावं लागतात.
करावं लागतं.
आणि कुठली गोष्ट चांगली आणि कुठली गोष्ट वाईट, जेव्हा ही भूक लागते तेव्हा कळत नाही. मग तेव्हा मी म्हटलं की नाही, शिक्षणापेक्षा आता माझं आणि माझ्या घरच्यांचं जगणं खूप महत्वाचं आहे. तर ते जगायसाठी मला काम करणं गरजेचं आहे. मग मी त्यांच्याकडे गेले, त्यांना म्हटलं की सर मला नाही का, म्हणजे तुम्ही मला विचारलं होतं बघा काम, तू काम करशील का, तर मी आता रेडी आहे काम करायला, तुम्ही मला काम देताल का? प्रत्येक माणसामध्ये एक अहंकार असतो. त्यावेळेस त्यांनी देखील मी जेव्हा त्यांना नकार दिला त्या अहंकारापोटी त्यांनी मला पहिल्यांदा नाही म्हटले की आम्ही आता आमच्याकडे कामं नाही आहे. पण मी खूप विनवणी वगैरे केल्यानंतर त्यांनी मला कामावर ठेवून घेतलं. जिथं म्हणतात ना, माझं वय तेव्हा म्हणजे 18 वर्षाचे नव्हते मी, 15 15.5 वर्षाचे होते. त्यामुळे त्यांनी माझ्यासाठी एक वेगळं रजिस्टर ठेवलं होतं, वेगळं मस्टर, तिथं मी सिग्नेचर करायचे आणि 3,500 पगारावरती मी तिथं कामाला लागले.
शिक्षण.
मग मी काय केलं माहिती आहे का, की शिक्षण मला शिकायचं तर होतं, कारण की मी माझ्या मनामध्ये फिक्स झालं होतं की आई मला प्रत्येक वेळेस परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गोष्ट सांगायची की बाबांनी कसं शाळेच्या बाहेर राहून शिक्षण घेतलं आणि ते देशाचे घटनापती झाले, त्यांनी देश घडवला, त्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला.
शिक्षण केलं.
तर जर तुला तुझी परिस्थिती बदलायची असेल तर तुला शिक्षण शिकावंच लागेल.
शिकावंच लागेल.
पण सायमल्टेनियसली मला जगणं पण गरजेचं होतं. मग मी जॉब पण करत होते ते, आणि शिक्षणाचं जे माझ्या मनामध्ये होतं की मला शिक्षण कंप्लीट करायचं आहे, ते वेड होतं, ते पॅशन होतं शिकायचंय म्हणून. मग मी काय केलं की ॲडमिशन घेतलं कॉलेजमध्ये. सरांना तिथं माझी परिस्थिती सांगितली, सर मी अशी अशी आहे, माझ्या घरामध्ये खूप परिस्थिती बिकट आहे, मला नाही का असं असं काम करण्याशिवाय पर्याय नाही आहे, तर मला तुम्ही अलाउड करताल का? तर त्यांनी मला परमिशन दिली. ते म्हणले की तुम्ही करू शकता नाही का. मग मी काय केलं की जॉब करता करता मी माझं शिक्षण चालू ठेवलं. पुढे मी BA झाले, MA झाले आणि माझं शिक्षण मी कंप्लीट करू लागले. कॉलेजेसमध्ये पण मला खूप प्रॉब्लेम झाला. जेव्हा मी तिथं शाळा कॉलेजेसमध्ये जायचे तर लोक, मुलं मला चिडवायचे, अपमान करायचे, बाईला म्हणायचे, कुणी छक्का म्हणायचा, कुणी पुढं चालले की पाठीमागून दगड मारायचे. या सगळ्या गोष्टींना मी कधी कुणी कधी भीक घातलीच नाही मला, कारण की मला पुढे शिकायचं होतं, मला काहीतरी बनायचं होतं. त्या गोष्टींकडे पण मी दुर्लक्ष करायचे. मला खूप त्रास व्हायचा, वाटायचं की मी असं काम, लोक मला का त्रास देत आहेत. पण पण म्हणतात ना की कुठलीही गोष्ट संघर्षाशिवाय मिळत नाही.
मिळत नाही.
तर मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत गेले आणि मी म्हटलं की नाही, हे लोकांकडे जर मी लक्ष देत राहिले तर मी माझं ध्येय आहे ते मी तिथं पूर्ण करू शकत नाही. मग मी म्हटलं की मी त्या सगळीकडे गोष्टीकडे दुर्लक्ष करून मी माझ्याकडे शिक्षणाकडे फोकस केला आणि शिक्षणाकडे फोकस करता करता मला म्हणतात ना, आभाळच फाटलंय तर त्याला थिगळे तर लावू कुठे. दुःखाचा आणखी एक डोंगर कोसळला. माझ्या मोठी जी बहीण आहे तिच्या डोक्यावर परिणाम झाला. ताडीवाला रोड सारख्या परिसरामध्ये राहून ज्या लोक तिला टोमणे मारत होते, तिला म्हणजे तिला टॉन्टिंग वगैरे म्हणा किंवा नाही का, त्यामुळे तिच्या डोक्यावर परिणाम झाला, ती मेंटली डिसेबल झाली. मग ते एक दुःख माझ्या डोक्यावर होतं. मग तिच्या दवाखान्याचा खर्च, तिला सांभाळणं, तिला सावरणं, ते सगळं करता करता घरची जबाबदारी, मग शिक्षण, मग काम, या सगळ्या जबाबदाऱ्यांना मी स्वतःला बांधून घेतलं आणि कुठेही मागे पड मी म्हटलं, मी काय म्हणते की माझ्या आयुष्यामध्ये मला कधी बालपण अनुभवता आलं नाही, कधी मित्र-मैत्रिणी म्हणजे तो प्रकार म्हणजे काही मला माहीतच नव्हता.
स्वतःच जगणं असं काहीच नाही. बालपणही नाही, तरुणपणही नाही.
कुणी माझ्याकडे मैत्रीसाठी आले म्हणजे कधी पाऊल उचललं नाही, कधी मैत्रीण मला तू म्हणजे का म्हणतात ना आपण मैत्री करतो, तर कुणी माझ्याशी मैत्री पण केली नाही आणि मीही माझ्या परिस्थितीमुळं आणि लक्षही दिलं नाही.
हा, तसं कधी त्या गोष्टीकडे लक्षही दिलं नाही.
कॉलेजची लाईफ मी कधी एन्जॉय केली नाही. मी फक्त आणि फक्त एकच ध्येय ठेवलं होतं की मला शिकून कुठेतरी पुढं मोठं व्हायचं आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी मी काम करत होते त्या ठिकाणी पण मी बेस्ट परफॉर्मर होते. प्रत्येक महिन्यामध्ये मी बेस्ट टेलिकॉलर असायचे आणि ह्या परफॉर्मन्सच्या बेसिसवरती पुढे म्हणतात ना की पदोन्नती होते.
हम्म.
तर परंतु माझा परफॉर्मन्स असून देखील फक्त माझ्या बायकीपणामुळं किंवा माझ्यामध्ये जे स्त्रीतत्व आहे किंवा मी स्त्रियांसारखे वागते यामुळे मला त्यांनी प्रमोशन दिलं नाही.
दिलं नाही.
माझ्या पेक्षा कमी ज्यांचं जे टार्गेट व्हायचं किंवा ज्यांच्यामध्ये स्किल नाही एवढी नाही का, तर त्या लोकांना त्यांनी प्रमोट केलं. तरी देखील मी म्हटलं की नकारात्मक भावना येणं शक्यच नव्हतं, कारण की तिथं भूक होती ना, ती ही जी भूक आहे ही भूक त्या नकारात्मक भावनांना
मग असं करताना लोक जसे लोक
त्या अपमानाला म्हणा किंवा त्या सगळ्यांना म्हणजे पेक्षा मोठी होती. तेव्हा माझी जबाबदारी माझ्यापेक्षा मला माझ्यासाठी मोठी होती. तेव्हा मी असं ठरवलं होतं की नाही का, माझी जबाबदारी किंवा मला असं वाटलं नाही की बाबा मला हा प्रमोशन देत नाहीये. तेव्हा माझ्यासाठी माझा तो येणारा पैसा, त्याच्यामुळे माझं घर चालत होतं, ते माझ्यासाठी महत्त्वाचं होतं. तिथं माझा इगो म्हणा किंवा माझं माझं स्वतःचं सेल्फ रिस्पेक्ट माझ्यासाठी महत्त्वाची नव्हती. तिथं माझी महत्त्वाची होती माझ्या आमच्या घरच्यांची, कुटुंबाची भूक भागवणं, माझी जबाबदारी भागवणं. मग त्यावेळेस मग मी तिथं दुर्लक्षित केलं. त्याच्यानंतर पुढच्या वेळेस पण तोच प्रकार झाला, पुढच्या वर्षी पण तेव्हा पण दुसऱ्या लोकांना प्रमोट केलं. मग तेव्हा मी म्हटलं की असं का होतंय? तेव्हा कुठं तर वाटलं की असं. आणि ताडीवाल रोडमध्ये जेव्हा मी तिथं मी जे राहायचे त्या ठिकाणी लोक अनएज्युकेटेड होते, अशिक्षित होते. तर तिथं मला मुलं रोज चिडवायचे. मुलं तर मुलं, मोठे माणसंही नाही का, जे माझे काका वडिलांच्या वयाचे तेही मला चिडवायचे. तर मी जास्तीत जास्त वेळ माझ्या ऑफिसमध्ये व्यतीत करायचे की नाही का, चला त्या ठिकाणी लोक शिकलेले नाही, मग त्यामुळे ते लोक मला तसं चिडवत असतील. तर मी जास्त जास्त वेळ माझ्या ऑफिसमध्ये घालवायचे. पण त्या ठिकाणी ऑफिसमध्ये मला असं वाटलं की हे शिकलेले लोक आहेत, ते मला समजून घेतील. पण तिथेही मला म्हणतात ना, माझा निराशा झाली.
तुझ्या भावच भेटला.
तिथेही मला दुजाभाव भेटला. त्या ठिकाणीही मन फक्त माझा वापर झाला. मी एकदा असाच एक किस्सा झाला होता, बंडीपूरमध्ये ऑल इंडिया बेस्ट परफॉर्मर म्हणून माझं नाही का नाव आलं होतं पॅन इंडियामध्ये आणि तिथं मला बेस्ट टेलिकॉलर म्हणून मला अवॉर्ड मिळणार होतं. त्यामुळे मग काय केलं होतं की पुण्यातून आम्ही 5-6 जण म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंट वाईज आम्हाला तिथे घेऊन चालले होते आणि आम्ही ट्रेननी प्रवास करत होतो. आणि शिवाजीनगर या ठिकाणी आम्ही जेव्हा चाललो होतो तर ट्रेन हळूहळू चालत होती आणि मला वॉशरूमला आली, तर मी टॉयलेटला गेले होते. तर टॉयलेटला गेल्यानंतर जस्ट मी तिथून टॉयलेटला येत असताना माझे जे सोबतचे जे माझे कलिग्स होते त्यांचं असं बोलणं चाललं होतं की अरे इस हिजड़े को यहाँ पे क्यों बिठाया है, इस छक्के को यहाँ पे बिठाया है तो अपने को अनकंफर्टेबल लग रहा है, इसको अगर तुम नहीं क्या इसको दूसरे डब्बे में बिठाओ, दूसरे बोगी में बिठाओ. तर मी तो शब्द ऐकला आणि तो शब्द त्या लोकांकडून ऐकला की ज्या लोकांसाठी मी म्हणतात कुणासाठी काय केलेली मदत म्हणा किंवा कुणासाठी काय केलं असेल ते बोलून दाखवणे. परंतु मला त्यावेळेस असं वाटलं की मी ह्या लोकांसाठी मी किती मदत केली, ह्यांच्या अडीनडीला मी धावून आले, कधी यांच्या घरात जेवण असेल तर ते टिफिन मी आणायचे यांच्यासाठी. ह्यांच्या घरच्यामध्ये एक जण एक त्या 4-5 लोकांमध्ये एक असा पण होता की त्याचा ऍक्सिडेंट झाला होता आणि तो बाहेर गावाचा होता, तिथं त्याचं कोणीच नव्हतं. तर त्यावेळेस मी त्याचं सगळं म्हणजे मेडिकल फॅसिलिटी ह्यासाठी त्याचं जेवण म्हणा किंवा त्याला म्हणजे नाही का आंघोळसाठी आंघोळ घालण्यापर्यंतच मी हे सगळं काम केलं होतं.
तर एवढं सगळं काम करून सुद्धा, आणि अजून एक दुसरा जण होता, त्याची आई जेव्हा आजारी होती तर तिचं पॅड बदलण्यापासून त्याचं आंघोळ घालण्यापर्यंत सगळं मी केलं आणि तेच व्यक्ती माझ्याबद्दल असं म्हणतात की इस हिजडे को यहाँ पे क्यों बिठाया. म्हणजे फक्त माझ्या बायकीपणामुळं आणि मी एक स्वतःला एक स्त्री समजते, त्या स्त्रीपणामुळे हे लोक मला असं वागणूक देत आहेत का? तर तेव्हा मला खरंच तुटल्यासारखं वाटलं की मी म्हणलं नाही, म्हणजे आपण खरंच काहीतरी कमी आहोत. त्यावेळेस असं खूप न्यूनगंडता मनामध्ये आली होती, खूप कमीपणा वाटत होता. नंतर ना मग मी म्हणलं की मग मी डिप्रेशन, त्या चालू ट्रेनमधून मी उडी मारली.
म्हणजे ते ऐकल्यानंतर तुम्ही उडी मारली.
उडी मारली. मी म्हणलं की नको, मला नाही जायचं तिथं.
ते जगायचंच नाही
का नाही नाही जगायचं नाही. तेव्हा ऍक्च्युली कसं ट्रेन शिवाजीनगर पण बाळी हळूहळू चालत होती ना, तर मी तिथून हे ट्रेनमधून उडी मारली.
निघाय हा.
मी नाही येत परफॉर्मन्स ते घ्यायसाठी. मी घरी आले. त्याच्यानंतर मी सुसाईड अटेम्प्ट केला, मी फाशी घेण्याचा प्रयत्न केला.
एवढे डिप्रेशन मध्ये गेले तुम्ही?
फाशी, एवढं डिप्रेशनमध्ये गेले होते. आणि ते लोक जे माझ्यासाठी, मी ज्यांना मी आपलं मानलं होतं, पण मी त्यांच्यासाठी काहीच नव्हते, कुठेही नव्हते. फक्त एक म्हणतात ना, स्वार्थापोटी की काहीतरी यूज करून घेतलं त्या लोकांनी.
म्हणजे चांगलेपणाचा तुमचा फक्त यूज करून घेतला त्यांनी.
तर मी सुसाईड करण्याचा अटेम्प्ट केला, फाशी घेण्याचा प्रयत्न केला, तिथून मी वाचले गेले. मी स्वतःला बंद केलं होतं 2-3 दिवस, मी जेवण केलं नाही. मग नंतर ना
म्हणजे विचार, म्हणजे स्वतःशीच संघर्ष करत राहिले की का असं घडते, काय करायला पाहिजे.
का असं घडतं, म्हणजे का लोक मला असं करतात, वागणूक देतात.
हा.
मी सगळ्यांसाठी, मी कुणालाही कमी मी उलट त्यांच्या सगळ्यांचे मन जपत आले. मी सर्वांना, त्यांनी मला नाही का म्हणजे आपलं मानावं म्हणून मी त्यांच्यासाठी एवढं करतेय.
ऍटलिस्ट
मी
ऍटलिस्ट माणुसकीच्या नात्याने पण कोणी हे केलं नाही तुम्हाला.
कोणीच नाही केलं मला नाही का. मग नंतर मी म्हणलं की मग माझी एक मैत्रीण होती, तिने मला समजवलं की नाही, तू असं का करतेस, तू अटेम्प्ट स्वतःच जीव देण्याचा प्रयत्न करते आणि तुझी बहीण तुझ्याकडे अवलंबून, तुझी 2 बहिणी आहेत, आई आहे, त्यांचं काय होणार. मग नंतर ना मी स्वतःला सावरलं. त्यानंतर ना मग मी त्या डिप्रेशनमधून बाहेर आले. त्यानंतर ना 1-1.5 वर्ष तसा स्ट्रगल झाला.
दिशा मिळाली एक.
अजून त्याच्यानंतर अजून एक इन्सिडेंट झाला. प्रत्येक वयात येणाऱ्या युवा व्यक्तीला एक जोडीदार असावा असं वाटतं.
हा.
तर मलाही असं वाटलं की माझाही एक साथीदार असावा, मलाही एक केअर करणारा कोणीतरी असावा, मलाही प्रेम करणारा कोणीतरी असावा.
असं.
मग एकासोबत माझं प्रेम प्रकरण होतं. त्याच्यासोबत मी त्याला मी माझ्या म्हणतात ना, तो मला कशासाठी म्हणजे काय म्हणत असेल, पण मी त्याला माझं सर्वस्व मानत होते. मी त्याला आयुष्याचा, मी मनापासून त्याला प्रेम करत होते.
म्हणजे तुम्ही मनापासून प्रेम करत होता त्याच्यावर.
मी मला त्याला आयुष्याचा एक भाग समजत होते. आणि त्याला हवं नको म्हणा किंवा त्याला पैशानी मदत म्हणा की सगळं सगळं एक एक मुलगी आहे एखाद्या मुलावरती जितकं जीव लावते एक आपल्या प्रियकरावरती किंवा आपल्या प्रियकर म्हणण्यापेक्षा एक जीवनाचा साथीदार.
जीवनाचा साथीदार.
हां, तर त्या त्या हिशोबाने मी त्याच्याकडे बघत होते. मी पूर्ण अपेक्षा होती की मला तो मला म्हणजे मला जीव लावेल, मला केअर करेल. मग नंतर ना त्यांनी मला डायरेक्टली जेव्हा त्याला म्हटलं की मला असं असं नाही का म्हणजे आपण सोबत राहूया किंवा आपण नाही का असं जरी तुम्हाला नाही का मी तुला लग्न करायला अडवणार नाही, मी तुला कुठल्या गोष्टीला अडवणार नाही, फक्त एवढंच आहे की तू मला आयुष्यभर साथ दे.
आयुष्य पुढं साथ दे.
मला तुझे काही पैसे नको, मला तुझं काहीच नको, फक्त एवढंच आहे की मला म्हणजे नाही का माझे केअर करणं किंवा मला आपलं म्हणून कोणीतरी समजणारा तू हवा आहेस. पण त्यानंतर त्यांनी म्हटलं की मला डायरेक्ट त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलं की तू जरी एखादी स्त्री असली असती तर मी तुझ्या संग लग्न देखील केलं असतं, पण तू एक हिजडा आहेस आणि रिलेशनसाठी ठीक आहे, सेक्शुअल रिलेशनसाठी ठीक आहे, पण मी तुझ्यासाठी सोबत आयुष्य नाही घालवू शकत, साथ नाही देऊ शकत.
साथ नाही देऊ शकत.
आणि आपण मला असं म्हटलं की नाही का आपण नाही का सेक्शुअल रिलेशनसाठी तर ठीक आहे, पण असं सोबत मी तुझ्यासोबत नाही का असं नाही राहू शकत. आणि आपलं जर नातं आहे ते आपण चार चौघामध्ये पण ओपन नाही होऊ शकत, कारण की लोक मला नावं ठेवतील की तू एका हिजड्यांसोबत राहतो. तेव्हा मी मनातल्या मनात विचार केला, तुला हिजड्यांचा दिलेला पैसा चालतो, हिजड्यांसोबत सेक्शुअल रिलेशन ठेवणं चार भिंतीमध्ये वासना समवणं पण तुला चालतं, पण तेच नातं जगासमोर तुला स्वीकारणं तुला चालत नाही.
जगासमोर साथ द्यायला नाही चालत.
मग त्यानंतर मी खूप डिप्रेशनमध्ये गेले. मी म्हणजे एकतर म्हणजे मला कळूच चुकलं नाही की मी ज्यांना ज्यांना मी जीव लावते ते लोक माझ्यासोबत असं का वागतात. मला तेव्हा असं वाटलं की माझे आयुष्यच नकोय. मी पुन्हा एक म्हणजे सुसाईड अटेम्प्ट केला. मी आपलं हे येरवडा ब्रिज आहे त्या ठिकाणी तिथून उडी मारण्याचा प्रयत्न केला पुलावरून, पण म्हणतात ना जेव्हा उडी मारायला गेले तिथं ती खाली खोली बघून माझ्याकडून ते धाडस झालं नाही. तिथून मी वापस आले. त्यानंतर वापस पुन्हा ते डिप्रेशन, त्याच गोष्टी. इतकंच नव्हे तर मी I think मी नाही का 7-8 दिवस जेवले नव्हते आणि काय खात असेल काय पित असेल मला त्याचं होश पण नव्हतं नाही का. आणि घरचे मला आई म्हणत होती काय झालं, बहीण विचारत होत्या काय झालं नाही का, त्यांना सांगू तर काय, आणि सांगण्यासारखी मनस्थिती पण माझी नव्हती. तुम्ही विचार करा की प्रेमभंग आणि त्याच्यामध्ये एखाद्या हिजड्याचा प्रेमभंग म्हटलं तर ते खूप वेगळं, कारण की मला मी म्हणजे
लोकांच्या बघण्याच्या कोण वेगळेच असतात.
आणि मी प्रत्येकाला जीव लावत होते. मी माझं फक्त एवढंच होतं की मला कोणीतरी जीव लावणार म्हणजे आज आयुष्यामध्ये भेटलाच नाही. मग नंतर ना मग मी कित्येक वेळा बाथरूम पण माझ्या नाही का म्हणजे पॅन्टीत झाले, म्हणजे इतके डिप्रेशनमध्ये होते मी की मला बाथरूमला जायची पण शुद्ध राहतोय, म्हणजे भान राहत नव्हतं.
कॅपॅसिटी ताकद नव्हती.
मग त्याच्यानंतर पण मग नंतर ना का माझी मैत्रीण होती श्रीदेवी नावाची, ती नंतर एक दिवशी मला भेटायला आली. मग नंतर तिने मला समजवलं. त्यानंतर पण मी समजण्याच्या मनस्थितीतच नव्हते. त्यानंतर 2-3 दिवसानंतर ती पुन्हा आली, मला नंतर बाहेर घेऊन गेली. अक्षरशः माझ्या पॅन्टीचा त्या दिवशी वास येत होता. तिने मला कपडे वापस आंघोळ वगैरे घालायला लावली. मी आंघोळ वगैरे केली. मग नंतर बाहेर गेले. कित्येक दिवस मी आंघोळ नव्हती केली. मग बाहेर गेल्यानंतर तिने मला वापस परिस्थिती दाखवली की अशी अशी परिस्थिती, हे लोक बघ कसे जगतात, ते कसं जगतात. तिने मला प्रत्येकांचे नाना प्रकारचे उदाहरण दिले. त्यानंतर ना मग कुठं माझ्या मनातून म्हणजे ते प्रेमभंग म्हणतात, तू तर एक हिजड आहे, लोक मुलींना पण सोडून देतात.
मुलींना पण सोडत.
हा, मग तू विचार कर ते कसे जगत असतील. आणि तुझ्यामध्ये एक स्त्री आणि पुरुष हे दोन्ही आहेत. तू हातबळ होऊ शकते तर तुला बळ पण तुला स्वतःच आणायचंय. तू स्वतःला जर जगायचं असेल, स्वतःला हिंमत द्यायची असेल तर तुला सावरावं लागेल आणि दुसऱ्यांसाठी जग, घरच्यांसाठी जग. इथं लोक राजाला पण पाठीमागे नावं ठेवतायत, तर तू लोक देवालाही सोडत नाही.
लोक देवाला पण सोडत नाही.
तर तुला स्वतःला काहीतरी घडवायचंय आणि तुझं आयुष्य एवढं छोटं कसं समजतेस? आयुष्य खूप मोठं आहे आणि हे जीणं, हे आयुष्य सगळ्यांना मिळत नाही. हे आयुष्याचं सार्थक कर. मग तिथून नंतर मी विचार केला, नाही, हे जगणं असं जगायचं नाही. तर जगायचं असं क्षणातच मारायचं असेल तर का चंदनापरी झिजून इतरांच्या आयुष्यामध्ये.